महाराष्ट्राची माफी मागतो उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य शिवराय पुतळा कोसळल्याप्रकरणी अजित पवार यांचं वक्तव्य पुतळा प्रकरणामध्ये शरद पवार राजकारण करतायत देवेंद्र फडणवीस यांचा थेट आरोप मवियाला केवळ राजकारण करायचं आहे पुतळा लवकरात लवकर पुन्हा उभारू केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं पत्रकार परिषदेमध्ये मोठं वक्तव्य मध्ये राणे समर्थक भिडले शिवबाटामध्ये जोरदार राडा आदित्यांचं पावसामध्ये भिजून कार्यकर्त्यांना संबोधन पुतळा प्रकरणावरून कोकणामध्ये आजी माजी शिवसैनिक भिडले शिवरायांच्या पुतळा उभारणीमध्ये भ्रष्टाचार विरोधकांचा हल्लाबोल हुतात्मा चौक ते गेटवे पर्यंत काढणार मोर्चा राजकोट किल्ल्यांवर नेत्यांचा राडा ठाकरे राणे समर्थक आमने सामने दोषी असणाऱ्याला जेल जेलमध्ये टाका अन्यथा सखोल परिणाम सरकारला भोगावे लागतील मालवण पुतळा प्रकरणावरून मनोज जारांगेंची टीका शिवरायांचा पुतळा पडल्याचे पुण्यामध्ये पडसाद काँग्रेसचं पुण्यामध्ये तर राष्ट्रपचं बारामतीमध्ये आंदोलन माझ्याही लेकरालाही विधानसभेचं तिकीट द्या की नेत्यांची लाडक्या मुलांसाठी मोर्च बांधणी सुरू घराणेशाहीतील नव्या युवा नेत्यांना हवी आहे आमदारकी आणि राज यांनी घेतली बदलापूर आंदोलकांची भेट आंदोलकांशी केली चर्चा